पोलीस भरतीची तयारी करताय तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. नमस्कार, Ignite Police Bharti या यूट्यूब चॅनलवर मी सागर हंगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे प्रामुख्यानं 3 टप्पे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला ग्राउंड द्यावं लागतं, त्यानंतर लेखी परीक्षा आणि त्यानंतर मेडिकल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लेखी परीक्षेबाबत संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लेखी परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये असणार आहेत 100 प्रश्न 100 मार्कांसाठी. मग या 100 प्रश्नांचं विभाजन 4 विषयांमध्ये केलेलं असतं. सगळ्यात आधी मराठी व्याकरण 25 प्रश्न, अंकगणित 25 प्रश्न, बुद्धिमत्ता 25 प्रश्न आणि सामान्य ज्ञान 25 प्रश्न, असे झाले एकूण 100 प्रश्न 100 मार्कांसाठी. आणि हा पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे 90 मिनिटांचा वेळ. ठीक आहे. आणि हा जो पेपर आहे हा पूर्णपणे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा असतो, म्हणजेच तुम्हाला काहीही लिहावं लागत नाही, तुम्हाला फक्त योग्य उत्तर जे आहे ते व्यवस्थित गोल करायचं आहे. ठीक आहे, चला मग आता लक्षात घ्या, आता या लेखी परीक्षेच्या माध्यमातून जर मेरिट लिस्टमध्ये तुमचा विचार व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर नियम असा आहे की या लेखी परीक्षेमध्ये किमान तुम्ही 40% मार्क घेतले पाहिजे, म्हणजेच 100 पैकी 40 मार्क घेतले पाहिजे. आणि जनरली हे सगळ्यांनाच मार्क पडतात, त्यामुळे तो काही विषयच नाही. चला पुढे, आता मराठी व्याकरणामध्ये नेमकं काय असतं तर मराठी व्याकरणामध्ये वर्णविचार, संधी, शब्दांच्या जाती, लिंग विचार, वचन विचार, क्रियापदांचे काळ, क्रियापदांचे अर्थ, प्रयोग, समास, मराठीतील शुद्ध शब्द, विरामचिन्हे, म्हणी, शब्दसिद्धी, अलंकार, रस, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे, प्राणी व त्यांची पिल्ले, समूहदर्शक शब्द, मराठीतील टोपण नावे आणि लेखक व साहित्य. साधारणतः मराठी व्याकरणामध्ये हे सगळे टॉपिक आपल्याला अभ्यासायचे आहेत. मागच्या प्रश्नपत्रिकेचा अनालिसिस केल्यानंतर आपल्याला समजतं की याच टॉपिकवरती फिरून फिरून प्रश्न विचारले जात आहेत. चला पुढे, यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमापन चाचणी. यामध्ये क्रमबद्ध मालिका, विजोड विसंगत पद ओळखणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, सांकेतिक लिपी किंवा भाषा, आकृत्यांमधील अंक शोधणे, विधाने व अनुमाने, व्हेन आकृती, निरीक्षण आणि आकलन, रांगेवर आधारित प्रश्न, कालमापन, दिशा व अंतर ओळखणे, आकृतीची आरशातील प्रतिमा, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब, आकृत्यांची संख्या मोजणे, नातेसंबंध ओळखणे, तुलनात्मक प्रश्न आणि घड्याळ. साधारणतः बुद्धिमापन चाचणी या विषयाच्या या घटकांवरती प्रश्न पोलीस भरतीला वारंवार विचारण्यात येतात. यानंतर पुढचा टॉपिक आहे गणित. आता गणितामध्ये बघा, संख्याज्ञान व संख्यांचे प्रकार, बेरीज वजाबाकी, पदावली, विभाज्यतेच्या कसोट्या, मसावी लसावी, व्यवहारी अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, घातांक, घनमूळ वर्गमूळ, सरासरी, गुणोत्तर व प्रमाण, काळ काम वेग, काळ अंतर्वेग, पाण्याची टाकी आणि नळ, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, शेकडेवारी, नफा तोटा, पाणी, वयवारी आणि भूमितीय संकल्पना. साधारणतः या टॉपिकवरती गणितामध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता हे बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित हे अत्यंत सोप्या पद्धतीने विचारलेलं असतं.
चांगली प्रॅक्टिस केली तर याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क येतात. आणि मराठी व्याकरणाचं पण तसंच आहे. मराठी व्याकरणाचं एक चांगलं पुस्तक आपण वाचलं, त्याचं वारंवार रिवाईज केलं आणि किंबहुना ते पाठच करून टाकायचं असतं, त्याच्यातनं आपल्याला आउट ऑफ मार्क येतात. कोणतं पुस्तक वाचायचं ते पण सांगतो. बघा, यानंतर आहे सामान्य ज्ञान, अर्थात ज्याला आपण GS म्हणतो. बघा, मला याच्यामध्ये राज्यातील पोलीस प्रशासन, ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रातलं जे पोलीस प्रशासन आहे त्याची संपूर्ण रचना तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचे मुलकी प्रशासन, पंचायत राज, स्थानिक स्वराज्य संस्था, भारताचा इतिहास, समाजसुधारक, भारतीय राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान, तंत्रज्ञान, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल आणि चालू घडामोडी, हे सर्व घटक आपल्याला GS मध्ये वाचायचे आहेत. आता यातही भर प्रामुख्यानं असतो तो म्हणजे <clears throat> पोलीस प्रशासन आणि चालू घडामोडी. लक्षात घ्या. आता या चालू घडामोडी पेपरच्या अगोदरच्या 6 महिन्यापर्यंतच्या किमान चालू घडामोडी तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे. तसं पेपरच्या अगोदरच्या 1 वर्षापर्यंतच्या चालू घडामोडी जर तुम्ही केल्या तर <clears throat> खूपच चांगलं होईल. बघा, मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय वाचलं पाहिजे, चला मग आता थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, इथे जे मराठी व्याकरण आहे, मराठी व्याकरणाला मी तुम्हाला 2 पुस्तकं सजेस्ट करतो. या दोन पैकी तुम्ही कुठलंही एक पुस्तक जे आहे ते वाचू शकता. बघा, या ठिकाणी मराठीसाठी एकतर मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे. दोन पैकी कुठलंही एक पुस्तक घ्या, चांगलं वाचा, किंबहुना ते पाठ करून टाका, पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये येतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, आता याच्यासाठी मी तुम्हाला दोन्हींसाठी सांगतो पुस्तक. एकतर अनिल अंकलगी सरांचं पुस्तक आहे किंवा कोकिळा प्रकाशनचं आहे किंवा मग या ठिकाणी पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे किंवा मग सतीश वसे सरांचं पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे पुस्तक आहे यापैकी कुठलंही एक पुस्तक अंकगणित आणि बुद्धिमत्ता, आता बऱ्यापैकी पुस्तकं एकत्र यायला लागलेत, पण अंकगणिताचं सेपरेट घ्यायचं असेल आणि बुद्धिमत्तेचं सेपरेट घ्यायचं असेल तर ह्या सगळ्या लेखकांची पुस्तकं सेपरेट सेपरेट पण आहेत. एक पुस्तक अंकगणिताचं आणि एक पुस्तक बुद्धिमत्तेचं, संपला विषय. ह्यापैकी कुठलंही एक घ्या, किंवा ऑलरेडी तुमच्याकडे अजून दुसरं कुठलं, समजा सचिन ढवळे वगैरे अजून कुठलं वेगळं असेल ॲडव्हान्समध्ये, तर मग जे पुस्तक आहे त्याची चांगली प्रॅक्टिस करा. शेवटी गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय वाचण्याचा नाही, हा प्रॅक्टिसचा विषय. जेवढी जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल तेवढे आउट ऑफ मार्क येण्याची चान्सेस असतात, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं पुढं मग GS किंवा ज्याला आपण GK म्हणतो याला काय वाचलं पाहिजे, तर याच्यासाठी सगळ्यात आधी 5वी ते 10वीचे पुस्तकं. आता याच्यामध्ये जे आपली शाळेची पुस्तकं आहेत 5वी ते 10वीची, ती सगळी व्यवस्थित वाचणं अपेक्षित आहे. त्याच्यावर रिव्हिजन करणं, त्याच्या नोट्स काढणं वारंवार, कारण हा तुमचा बेस आहे, यातूनच प्रश्न येतात. आणि मग यानंतर मी तुम्हाला सांगेल की मग तुम्ही यानंतर एकनाथ पाटील, ज्याला तात्यांचा ठोकळा म्हणतात, हा ठोकळा तुम्ही करायला पाहिजे. किंवा याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे सह्याद्रीचा ठोकळा असेल, नोबेलचा असेल किंवा अजून एखादं पोलीस भरतीचं दुसरं कुठलंही पुस्तक असेल तर ते पण चालणार आहे. पण अलीकडच्या काळामध्ये थोडंसं कॉम्पिटिशन वाढले, त्यामुळे आपण एकनाथ पाटील ठोकळा वाचला तर जास्त फायदेशीर ठरेल असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीसाठी खूप सारे पुस्तकं आहेत. लक्षवेध आहे, सिम्प्लिफाईड आहे, परिक्रमाचं आहे किंवा देवा जाधव सरांचं पुस्तक येतं. कुठलंही 6 महिने पुस्तक घ्या, पेपरच्या अगोदरच्या 6 महिन्याच्या चालू घडामोडी चांगल्या वाचा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काहीही करण्याची आवश्यकता नाही. फक्त याच्या सोबत आणखी एक गोष्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ती म्हणजे मागील प्रश्नपत्रिका संच. कारण अभ्यास तुम्ही कितीही केला त्याला अर्थ नाही. अभ्यास तुम्ही जो करताय तो योग्य पद्धतीने होतोय की नाही हे जोखण्याचं साधन म्हणजे मागील प्रश्नपत्रिका आहे. मग मागच्या प्रश्नपत्रिका घ्या आणि त्याच्यावरती साधारणतः समजा तुम्ही मराठी वाचताय तर मराठी व्याकरणावरती कसे प्रश्न आलेत मागे पेपरला, कोणत्या टॉपिकला हायलाइट केलं जातंय, किंवा तुम्ही टॉपिक वाचल्यानंतर मागचे प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला समजतं की आपल्याला ते प्रश्न जमतायत की नाही जमत आहे. मग त्याच्यावरूनच आपला कॉन्फिडन्स वाढतो किंवा आपल्याला समजतं की अजून आपल्याला किती अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे मागच्या प्रश्नपत्रिका हे यशापर्यंत घेऊन जाणारं सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे. मागच्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असल्याच पाहिजे. ठीक आहे. आता इग्नाइट पब्लिकेशनचे आपले दोन पुस्तकं आहेत, एक ट्रिकी ठोकळा आहे आणि वन लाईनरचं एक पुस्तक आहे. हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला पोलीस भरतीमध्ये खूप चांगले फायदेशीर ठरू शकतात. त्याची माहिती तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगतो. बघा, मग आता विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओतली माहिती जी तुम्हाला सांगितली मी त्या अनुषंगाने जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला जर योग्य मार्गदर्शन असेल तर अजून आम्हाला बरं होईल किंवा अजून आमचं यश निश्चित होईल, तर तुमच्यासाठी ignite academy च्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच आहे जी तुम्हाला फक्त 999 रुपयामध्ये उपलब्ध करून दिली जात आहे. ज्याच्यामध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम अत्यंत डिटेलमध्ये घेतलेला आहे आणि ही एक लाईव्ह बॅच असणार आहे पोलीस भरतीची, जी 2 जानेवारी 2024 पासून चालू होणार आहे. याच्यामध्ये सुद्धा पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम असणार आहे. फक्त फरक आहे की ही रेकॉर्डेड आहे आणि ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे. म्हणजेच लाईव्ह लेक्चर नाही पाहता आले तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर परत कधीही किती वेळा बघू शकतात. ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आणखी एक ऑफर या ठिकाणी आहे. आता ख्रिसमस चालू आहे. ख्रिसमसच्या निमित्तानं ignite academy च्या सगळ्या कोर्सेसवर 20% डिस्काउंट आहे. म्हणजेच तुम्हाला ज्या बॅचेस मी आता दाखवल्या त्या कुठलीही बॅच तुम्ही घेतली तर त्याच्यावर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला जे दोन पुस्तकांचा उल्लेख केला ती ही दोन पुस्तकं आहेत. एक म्हणजे पोलीस भरती ट्रिकी ठोकळा आणि दुसरं म्हणजे 17,700चं वन लाईनर. ठीक आहे, हे दोन पैकी कुठलं आहे म्हणजे हे पण 280ला आहे, हे 100ला पुस्तक आहे. त्यामुळे हे दोन्ही पुस्तक महाराष्ट्रामध्ये खूप चालणारे पुस्तक आहेत, नक्कीच पोलीस भरतीला तुम्हाला फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगानं बरं अजून तुम्हाला जर काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल, ॲप कसं डाउनलोड करावं, पुस्तक कसं मागवावं, बॅच कशी जॉईन करावी, तर 8888996116 या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगानं, कारण आता लवकरच पोलीस भरती येत आहे, पोलीस भरतीच्या अनुषंगानं अधिकृत आणि लवकरात लवकर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी असं आपल्याला वाटत असेल तर आजच हे Ignite Police Bharti अकॅडमीचं YouTube channel join करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.